या अलीकडचं उंबराचं.
हा, उंबराचं फेरी मारून घेतो.
हा.
झाली.
झाली का देवपूजा?
झाली, काही फायना झाली. चला मग आता.
चला, आता काय करतात?
आता आवरायचंय दुकानात.
आज असेल ना काहीतरी.
असं ना, असं ना आज.
आज असेल ना कर.
कुठं जायची विराज? आता विराजला सोडायचे शाळेत. आणि विराज काय म्हणतोय बघा इकडं. चौका इकडं चाललाय मला घेऊन. काय म्हण तर बघा कसं वातावरण झालंय पाऊस काळात, एकदम सुंदर असं वातावरण झालंय, सुंदर. विराज, उतरू खाली टाकू का? बरोबर कॅच घेशील का? म्हणलं गुड मॉर्निंग.
Good morning.
बरं, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ काय आहे बघा इकडं, सूर्य कुठं ढगाच्या आड लपलाय. तर सकाळच्या किती वाजले दीपाली आत्ता? वातावरण किती एकदम मस्त फ्रेश झालंय.
7:30.
सकाळचे झाले 7:30. आता आवरावरी झाली दुकानातली, कारण आता आम्ही देवपूजा झाली, सगळे झाले, दुकान आवरले, फक्त आता राहिलाय स्वयंपाक दीपालीचा.
देवपूजा झाली.
तर सकाळी सकाळी 7:30 वाजेपर्यंत रेडी झाली दीपाली सगळं. मग घ्या आता स्वयंपाक करून.
आज गिऱ्हाईक म्हणून नाही?
आणि गिरायक होय, सकाळ धरून येतंय गिरायक, मी देतोय. तू उशिरा उठली ना त्याच्यामुळं.
असं आहे. मला वाटलं कालचा सण शिल्लक आहे.
मी लवकरच उठलो होतो. मी उठलो होतो पाठच उठलो होतो, म्हणजे 5:30ला उठलो होतो.
तुम्ही लय लवकर उठला होता.
आंघोळ केली, लवकरच आवरलं दुकान ते.
5:30ला नाही, तुम्ही 5 वाजताच उठला होता वाटतं.
हा, 5ला उठलो होतो.
लेकरांना घेऊन बसला होता.
हा, नंतर मग व्यायाम वगैरे इकडं तिकडं थोडंसं करून, मग आंघोळ वगैरे थोडंसं हे करून फ्रेश. आणि हा, तर आता आंघोळ झाली पण तेल सुद्धा नाही लावलं, कारण कामच करीत बसलो होतो. आणि आता कालच पोळा झाला आहे, त्याच्यामुळे आता काल आता सणाचं सगळ्यांनी सामान भरलंय. आता किरकोळ कारकोळ आज कसं काय गिरायकीन, काल पोळ्याला सगळंच नेलं ना सामान.
रात्रीच्या पोळ्या शिल्लक असत्या ना आता.
हा, तर आता होकून चुकून थोडंफार असतंय, साबण कोलगेट वगैरे.
एखादा आलं तर.
हा, आता सामान नेलं त्याच्यामुळे आज शांत आहे. रेग्युलर रोजचं जे लागतं ते लागतंच ना, त्यासाठी ते येतातच.
हम्म.
तर सगळं आवरलंय दोघांच्या बी आमच्या. आता सकाळ सकाळ एकदम आंघोळ करून रेडी झालो. फक्त आता विराजला आंघोळ करायची आणि शाळेत लावायचे.
शाळेतला असं आज शनिवार आहे ना. त्याला शाळेत लावायचं.
हा, आणि आज एकदम टाकाटक, म्हणजे कसं आबाळ बी नाही थोडंसं, आणि पाऊस चिडचिड होती 2-3 दिवस. काय होतं, हा म्हणजे मोठा मोठा पाऊस आहे ना, मोठा पावसाची गरज आहे.
ते जरा आज उघडले आहे की नाही, म्हणजे कालच उघडले. हम्म.
तर मोठा पाऊस असला तर पाणी पाणी होतं आणि चिडचिडीने.
आपला तलाव तर कोरडाच पडलाय.
आणि आमचा तलाव समोरचा गच भरलेला असतो कधी बी. आणि पहिल्यांदा एकदा पाऊस झाला, ते कधी पाऊस काळाच्या अगोदरच म्हणायचं, तेव्हाच फुल झालता.
हा, मे मध्ये.
त्याच्यानंतर पाऊस नाही आणि असं पाणी बी वाहिलं नाही. येतंय पण जिम जिम पिका पाणी येते, हिरवं गवत उगलंय तेवढंच.
हम्म. हम्म.
म्हणजे जास्त पाऊस नाही, काय नाही. हा, मग आता आवरलंय लवकर, तर जायचं ड्युटीला. एक काम कर ना तू, कालचाच आपलं स्वयंपाक आहे सणाचा, ते जरा गरम गरम कर, नाश्ता करतो त्याचा आणि ड्युटीला जायचं.
हम्म. बरं.
आवरावरी करून घ्या.
वाढवू जेवायला.
सकाळ सकाळ सेल्फी चालू आहे बा.
चला
ते गायच्या पण एक चला. बरं आहे, बरं.
बोल रामभाऊ, खेळा.
बघा आनंदी कशी एकदम शांत झोपली, निवांत. अयो नाही.
चला, देवासाठी फुलं आणले काय?
देवासाठी फुलं आणले.
बरं आहे, करा देवपूजा चला.
चला आता सकाळ सकाळ पूजा करून घेतो. हे फुलं आणलेत. इकडे थोडं पलीकडे दिसतंय. समोर ये इथे ह्या साईडने दिसतंय की थोडं पुढे पुढे यायचं मग हा.
हम्म. हा, करा.
चला पूजा करून घेतो आता.
करा देवपूजा चला.
देवपूजा करतो. हे आपलं वेलाचं.
या अलीकडचं उंबराचं.
हा, उंबराचं फेरे मारून घेतो.
हा.
ओम नमः शिवाय.
मी देवपूजा केली होती, दाश पप्पाची राहिली होती, तर ते आता करून घेते अशी देवपूजा.
थोडं सोबत सोबत ये ना आता, एका जागा नुसतं कडे.
अशी देवपूजा झाली का देवपूजा?
झाली पूजा, झाली झाली, काही व्हायना झाली.
हम्म.
चला मग आता.
चला आता काय करतात?
आता आवरायचंय दुकानातलं हे ते सकाळ सकाळचं काय.
जायचंय. दाखवू काय?
हा बस.
काय हा.
तू इथे थांब आता.
तर धरा. चला.
चला मग आवरलं दीपाली, चला.
हा, आता घरातलं आवरायचं.
हा.
घरातलं आवरायचं आता.
हा.
आज काय निवांत आहे.
आज निवांत आहे, आज काय काम नाही का?
आज काय काम नाही. आज असेल ना काहीतरी.
असं ना, असं ना आज.
आज असेल ना कर.
आज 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 नाही वाटतंय, उद्यापासून खातेत ना मटण?
आज.
आजच का? आज
आहे ना अण्णा? आजपासूनच खातेत ना?
आजपासून काही खात असतील काही नाही, पण काही नाही आता आज केलंय मी नाही का तयारी तशी.
बाळाला बघू.
हा, आणि बघू आज आणि उद्या असं काहीतरी म्हणतेत. उद्या दिवसच, परवा दिवशी पुन्हा काय सोमवार का काहीतरी वाटतंय पुन्हा गणपती बसायचेत ना?
हा.
बरोबर आहे.
बरं आहे का? कस काय चाललंय?
तात्या.
बरं आहे, बरं आहे.
कुठं जायची विराज? आता विराजला सोडायचे शाळेत. आणि विराज काय म्हणतोय बघा इकडं, चौका इकडं चाललाय मला घेऊन. काय म्हणतोय काय की त्याला सोडायची शाळेत आणि इकडे घेऊन चाललाय. काय झालं विराज? विराज काय दाखवतो पुढे? अरे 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 थांब, काय आहे? वर वय काय आहे? काय आहे वर? तर वर आलोय मी. टाकू वय हो की चप्पल. विराजनी चप्पल फेकली होती वर पत्र्यावर, तर पत्र्यावर आलो तो, विराजनी फेकली आणि विराज म्हणतो शाळेत जायची, मला चप्पल द्या. टाकू का विराज? दर कॅच घे. टाकू का? बरोबर कॅच घेशील का?
घे. तर आता विराजला सोडायचंय शाळेत नेऊन. त्याची चप्पल होती एक वर आणि एक आहे खाली कुठतरी. हळूच जा, गाय मारीन. आण चप्पल लवकर. चला, मी पण जातो, उतरतो खाली. तर बघा कसं वातावरण झालंय पाऊस काळात, एकदम सुंदर असं हिरवगार ऊन पडलंय. सकाळच्या 9 वाजल्यात आणि कसं एकदम मस्त वातावरण झालंय सुंदर. इकडे बघा पाणी आणि तीन कसं दिसतंय. आणि इथं विराज विराज म्हणतोय चला चला चला, कारण 9 वाजायला अजून टाईम आहे 10 मिनटं, त्याच्यामुळं थांबलो नाही तर 9च्या नंतरच उघडते शाळा, लवकर जाऊन काय उपयोग नाही. चला तर जायचंय. विराज उतरू खाली. तर चला, रोजचा टाईम म्हणजे असाच आहे. आता 9 वाजल्यात आणि विराजला सोडायला गेलेत वडील, आता ते सोडायला गेलेत बालवडीत आणि दुकानाला गिऱ्हाईक होतो म्हणून मी थांबलो. आता दीपालीचं सगळं आवरलंय, कारण कसं आहे लहान दीदी तिला पण आंघोळ घालून घेतली सकाळ सकाळ तिने लवकरच. तर मग तोपर्यंत चला माझं पण आवरलं इकडलं आणि चला आता मला जायचं ड्युटीला. तर असं रोजचंच आपलं असतंय. असा प्रवास म्हणजे कसं आहे रोजचंच आहे की रोज उठलं की अपडाऊन हेच काम आहे. आणि चला त्याच्यामुळे व्हिडिओ इथलेच आपले घरचेच निघत आहेत, कारण कधीतरी महिन्यातून एखाद दिवशी बाहेर आपण फिरायला जातो तेव्हा बाहेर एखाद दिवशी व्हिडिओ आपण काढवतो. पण आता तर कसं आहे हे एक वर्ष आता जोवर आनंदी थोडी मोठी होत नाही तोपर्यंत काय दीपालीला मला तर काय बाहेर फिरायला कुठं जाता येणार नाही, कुठं देवदेवाला बी नाही काहीच नाही. आणि आता नवरत्न असतं, आम्ही देवीला वगैरे जात असतो दीपाली मी, पण आता ह्या वर्षी काय जाणं होणार नाही, लहान आहे तोवर. थोडीशी मोठी झाल्यावर मग पुन्हा आपलं एखाद्या महिन्याला तरी एक कुठं ना कुठं आमचा दौरा असतो देवाला वगैरे. पण आता सध्याला तर घरीच आणि घरचंच आपले व्हिडिओ जास्त, कारण कुठं जाताच येत नाही त्याच्यामुळं. आता थोडीशी आनंदी मोठी झाल्या मग कसं आनंदीला घेऊन बी जाता येईन आपल्याला. तर चला असं रोजचंच चालू आहे. आणि रोजचा दिवस कसं आहे, एकदा सूर्य उगला की मावळल्यापर्यंत हेच आपले रोजचे आपले आपले कामं असतात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टाटा.
हो.